अजित पवारांना भाजपचा दणका, 20 वर्षांच्या निष्ठावंताने हाती घेतले कमळ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजलेले असून राज्यभरात पक्षप्रवेशाचा जोरदार धडाका सुरू आहे. अशातच चिखलदराचे माजी नगराध्यक्ष राजेंद्रसिंह सोमवंशी यांनी आज अचानक भाजपाचा झेंडा हाती घेतल्याने राष्ट्रवादी ajitpawar गटाला मोठा धक्का बसलाय. अचानक झालेल्या या पक्षप्रवेशामुळे राजकीय शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. AMRAVATIतील ajitpawar गटाचे विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांचे कट्टर समर्थक राजेंद्रसिंग सोमवंशी, आल्हाद कालोटी आणि चिखलदरा नगर परिषदेतील सलग 20 वर्ष नगरसेवक राहिलेले राजेश मंगलेकर यांच्यासह भाजपाचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे अनेक कार्यकर्ते भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या AMRAVATIतील गंगा सावित्री निवासस्थानी भाजपमध्ये सामील झाले. यावेळी युवा स्वाभिमान पार्टीचे बडनेरा विधानसभा आमदार रवी राणा यांनी राजेंद्रसिंग सोमवंशी यांचे स्वागत केले. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला AMRAVATIमध्ये मोठा झटका बसलेला आहे. त्यांनी राजेंद्रसिंग सोमवंशी यांनी चिखलदरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व केले आहे. त्यांच्या पत्नी देखील विजया राजेंद्रसिंग सोमवंशी या देखील नगराध्यक्ष होत्या. राजेंद्र सोमवंशी यांना चिखलदरा नगर परिषद नगराध्यक्षपदाची भाजपाने ऑफर जाहीर केली आहे.
मला असं वाटतं की भाजपमध्ये इन्कमिंग म्हणण्यापेक्षा जेही लोक गेल्या किती वर्ष काम करत आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की जर क्षेत्राचा विकास करायचा आहे, वर जर Modiji as a prime minister आहे, राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री devendrafadnavis आहे, भारतीय जनता पार्टीचे आहे आणि चिखलदरासारखा जो पर्यटन स्थळ आहे आणि जेही लोक एवढे वर्ष नेते म्हणून तिथे काम करत होते त्यांना माहीत आहे की आपण सत्यासोबत राहिलो, आपले लोकांना जर पुढे आणायचं आहे तर आम्हाला त्याच पक्षासोबत जावं लागेल आणि नेतृत्व ज्याला आपण पाहतो आहे की चाणक्य म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये devendrafadnavis जे या पद्धतीने काम करताय त्यांच्यासोबत राहून आमचे चिखलदराचे आणि मेलघाट म्हटल्यानंतर आम्हाला पर्सनली असं वाटतं की आमचा परिवार, आमचं क्षेत्र हा मोठा झाला पाहिजे. आमचे दादा गेल्या 15 वर्षापासून नगराध्यक्ष म्हणून तिथे काम करत होते आणि आज आम्हालाही चांगलं वाटतो आहे की त्यांनी जे निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं आणि इलेक्शन भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून तिथे लढण्याचं, तर तिकडचे येणाऱ्या काळामध्ये जे आमचे विचार आहे की सगळे मिळून आम्ही जे विकास करायचा आहे त्याकरिता खूप चांगला निर्णय आम्ही स्वागत केला, त्यांचं प्रवेश करून घेतला आणि त्यांच्या मनापासून अभिनंदन केला. सिनियर लोकांनी सिनियर लोकांचा जे वेळ त्यांनी राजकारणामध्ये दिला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा करून लोकांना फायदा कसा होईल त्याबद्दल त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आणि आज जे निर्णय त्यांनी घेतला प्रवेश करण्याचं, तर मला वाटते तो नेते लोकांच्या हिताचा आहे. नेते कोण आहे, कसे आहे, कोणासोबत होते हा दृष्टी ना ठेवताना आजची जी परिस्थिती आणि जे विकास आहे त्यामुळे आज आमचे दादाचा आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत केला आणि येणाऱ्या भविष्यामध्ये त्याचं रिफ्लेक्शन हा चिखलदराच्या विकासच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये दिसेल.
एक महत्त्व
स्थळाच्या विकासासाठी मी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मेसेजमुळे चिखलदऱ्याचा विकास बाकीचे पर्यटन स्थळाच्या धर्तीवर झाला पाहिजे म्हणून मी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
एकंदरीत जर बघितलं तर निवडणुकीत तोंडावर आहे आणि कुठेतरी ajitpawar गटाचे आपण त्या ठिकाणी एक नेते म्हणून होते, कार्यकर्ते म्हणून होते आणि निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश का होतो?
मी माझे मिसेस काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष होती याच्या अगोदर आणि विकासासाठी जे काही अडथळे आम्हाला निर्माण झालेले आहे, म्हणजे विकास जे झाला नाही आहे त्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्यात आलेला आहे.
आपण काँग्रेसमध्ये असताना नगराध्यक्ष होते, मात्र त्या ठिकाणी विकास करू शकले नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का?
नाही, विकास जसा झाला पाहिजे तसं त्या धर्तीवर झालेला नाही.
Bureau report, SBN Marathi.